आदरणीय श्रीमंत रामराजे साहेब, रघुनाथ राजे साहेब आणि संजीवराजे साहेब माझे मूळ दैवत आहेत. दैवतांविषयी मला आदर आणि सन्मान कायम आहे. मी कुठेही गेलेलो नाही, जाणार नाही, त्यांच्याबरोबरच आहे. कृपया गैरसमज करून घेऊ नये ही सर्वांना कळकळीची विनंती. आणि प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक आठ त्यातली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडीन एवढंच मी सांगतो. बाकी काम केल्यानंतर मी त्यांना दाखवीन मी काय काम केले ते, एवढंच सांगतो. मंडळींनी मला सहकार्य करावं एवढीच आपणा सर्वांना कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.